खरोखर अतिशय अभिनव अशी संकल्पना ही या ठिकाणी मांडली गेली. काळाची गरज ओळखून आज आपण लग्नामध्ये अनेक प्रकारचे संगीतमय कार्यक्रम घेतो, ऑर्केस्ट्रा घेतो, त्याच्यासाठी खर्च करतो, परंतु प्रबोधनात्मक विचार याच ठिकाणी मांडण्यासाठी आणि शेतकऱ्यांना निगडीत असलेल्या उद्योग व्यवसायासाठी मार्गदर्शन व्हावं या उद्देशानं आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन मोरे परिवाराने या ठिकाणी केलं. त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचं या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो. मित्र, आत्ताची परिस्थिती पाहिली असता शेतकऱ्यांना निव्वळ शेतीवर राहून आता चालणार नाही. निव्वळ शेती उद्योग करून आपण फार काही त्यामध्ये उलाढाल करणार नाही आहेत. म्हणून याच्यासाठी आपण पाहिलं असेल की शेतकऱ्यांना आता जोडधंद्याची गरज आहे, जोड व्यवसायाची गरज आहे. नुसतं शेती करून आणि शेतीच्या उत्पन्नातून आता कुटुंबाचं आपल्या भागणार नाही. अनिश्चितकालीन मार्केट, विविध बाजारपेठातले चढते पडते भाव आणि निसर्गाचा जो फटका, निसर्गाच्या लहरीमुळे मिळणारा शेतकऱ्यांना फटका, अशा परिस्थितीत आता शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि वेळोवेळी संकट या ठिकाणी शेतकऱ्यांना सामना करावा लागतोय. सरकार कुठलंही असलं, मंत्री कुठलेही असले, किती वेळा मदत करणार आणि किती करणार याचाही आपल्याला शेतकऱ्यांना विचार करावा लागणार आहे. म्हणून अशा परिस्थितीमध्ये जर आपण शेतीला निगडीत असलेले जोडधंदे, अगदी छोटे छोटे धंदे आहेत की त्याच्यामुळे आपण किमान वर्षभराचा जो आपला खर्च आहे, जो बाहेरचा खर्च आहे तो त्याच्यातनं आपण काढू शकतो आणि शेतीतून मिळालेल्या उत्पन्नाचा पैसा हा आपण आपल्या भविष्यातल्या कुटुंबासाठी तो संचित करू शकतो. म्हणून या ठिकाणी आपल्याला शेतीच्या बाबतीत मार्गदर्शनाची, उद्योगाच्या बाबतीत मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. आणि खरोखर या ठिकाणी आपण जो या ठिकाणी निर्णय घेतला, आपण निश्चितपणाने असे कार्यक्रम आपापल्या गावात, आपापल्या भागात केले पाहिजे. अनेक अशा योजना आहेत आपल्याला माहीत नाही आहे. अनेक अशा योजना आहेत की त्याच्यामध्ये 50% 60% सबसिडी सरकार आपल्याला देते. अगदी दुधाच्या व्यवसायापासून, भाजीपाल्याच्या व्यवसायापासून, गोबर गॅसच्या संख्या आता बऱ्याच ठिकाणी काय जर गोबर गॅस राहिलेली आहे, जनावरांची संख्या घटते, म्हशींची गाईंची संख्या घटते. याच्यामुळे होतं काय आहे की आपल्याला नैसर्गिक जे नॅचरल आपलं शेणखत मिळत होतं त्याचंही प्रमाण घटलेलं आहे. म्हणून शेतकरी जास्तीच्या उत्पादनासाठी रासायनिक खताकडे वळला आहे आणि रासायनिक खतामुळे आपल्या शेतीची काय नुकसान होते हे आपल्याला हे कृषी तज्ज्ञ सांगतीलच. मित्र हो, आता ही काळाची गरज आहे. शेतीत आपण नेहमी आपला वडोलोपार्जित धंदा शेतीचा आहे आणि तो आपल्याला करावाच लागणार आहे. आपल्याकडे सुदैवानं चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सिंचनाची व्यवस्था झालेली आहे बऱ्यापैकी. म्हणजे मला तुम्हाला सांगताना तुम्ही कदाचित नवल वाटेल तुम्हाला की आपण जे बारामती मतदारसंघ म्हणतो, आज सिंचनाची अवस्था, सिंचनाची टक्केवारी जर आपण कागदावर पाहिली तर बारामतीपेक्षाही सिंचनाची व्यवस्था आणि स्टोरेज आपल्याकडे जास्त झालेलं आहे. उद्योगधंदे आपल्यापेक्षा तिकडे जास्त आहे. तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात जा, नगर जिल्ह्यात जा, बारामतीकडे जा, सोलापूर कोल्हापूरकडे जा, तिथे शेतकऱ्यांनी दुय्यम धंदे त्या ठिकाणी उभारलेले आहेत. अगदी शेतातच राहून, शेतातला भाजीपाला खाऊन, तिथेच आपल्या गाई, तिथेच कोंबडी, तिथेच अंडी, अशा प्रकारचं उत्पन्नाचं साधनं त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. म्हणून मी आपल्याला सर्वांना सुद्धा या ठिकाणी विनंती करतो की आपण आता त्याच्याकडे वळलं पाहिजे. अजून आनंदाची गोष्ट सांगतो, माझी परवाच व्ही डी पाटील साहेबांशी चर्चा झाली. व्ही डी पाटील साहेबांची चर्चा झाली असताना 3800, जवळपास 4000 शेततळे आपल्या या भागामध्ये वाघूरच्या बॅकवॉटरनं आपण भरणार आहोत. तिचं भूमिपूजन झालेलं आहे, त्याची ती योजनेचं काम ते देखील सुरू झालेलं आहे. आता 3800 म्हणजे 4000 जर शेततळे आपल्या शेतात असतील तर त्याच्यासाठी सुद्धा मत्स्य उत्पादनासाठी आपल्याला काय करता येईल या संदर्भात सुद्धा व्ही डी पाटील साहेबांच्या डोक्यात एक संकल्पना आली आणि एक फार्मर प्रोड्युसर सारखी एक कंपनी आपण त्या ठिकाणी ते स्थापन करणार आहोत. आणि त्याच्या माध्यमातून म्हणजे तुमच्या शेताला पाणी, शेतामध्ये पाणी, तिथे तलाव, साठवण तलाव आणि शेततळं आणि शेततळ्यामध्ये मत्स्य उत्पादन, आणि त्याच्यातनं अजून जी उरलेली जमीन आहे, जी हलकी जमीन आहे, बरड जमीन आहे, अशा ठिकाणी चाऱ्याचे प्रकार म्हणजे चारा त्या ठिकाणी उगवायचा आणि मग आपण तिथे शेळीपालन असेल किंवा गाईचं पालन असेल, म्हशीचं पालन असेल ते करायचं. म्हणजे याच्यामुळे काय होईल की आपल्याला तिथले ते काम लागेल आणि त्याच्यात उत्पन्न वाढेल. मग ते शेण जेव्हा त्याचं जास्त प्रमाणात येईल ते शेतीला आणखी आपली पोत सुधारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी शेतीत ते वापरता येईल. अशा पद्धतीची एक संकल्पना त्या ठिकाणी चालू आहे आणि सुदैवाने आपण सरकार आता आपण सगळे सोबत आहोत आणि आपल्याला या गोष्टी पॉझिटिव्ह घेणं अत्यंत गरजेचं आहे.
उत्पादित होतो. गव्हाचे किती पदार्थ होतात, अनेक पदार्थ होतात. त्यावर विचार करा ना, गव्हापासून तुमचा आटा होतो, गव्हापासून तुमचा मैदा तयार होतो. आता गव्हाच्या लाह्या निघायला लागल्या आहेत, जे की तुम्हाला आता बरेचसे जसं बालाजी वेफर्स असतील किंवा गोपाल वेफर्स असतील, ते 5 रुपयाचे वेफर्स देतात, त्या जागी आता गव्हाचे तुम्हाला लाह्या देऊ लागलेत. त्याला एक टेस्टिंग साठी काही वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ किंवा मसाले वापरून 5 रुपयाची पॅकिंग केली तर नंदुरबारचा युवक, त्याचा गेल्या वर्षाचा टर्नओव्हर होता जवळपास 87 लाख रुपये.
आता 87 लाख रुपये त्यांनी केलं फक्त 5 लाखामध्ये सुरू. 4.5 लाखाची मशीन आली, ती भट्टी येते, जसं आपण लाह्या फोडण्यासाठी रेती बेस भट्टी असते, फुटाणा तयार करण्यासाठी जी भट्टी असते, ओव्हन म्हणतो आपण त्याला, ते फक्त त्याने लावलं. गहू भिजवायचे, वाढवायचे प्लॅटफॉर्मला, वाढवल्यानंतर त्याच्या लाह्या बनवायच्या आणि तो लूजमध्ये विकतो, तो पॅकिंग पण नाही करत आहे. आता त्याने PMFME नावाच्या योजनेमध्ये 30 लाखाचा प्रकल्प टाकला, त्यात त्याला 35% प्रमाणे 10 लाख रुपये सबसिडी सँक्शन पण झालेली. आता त्या 30 लाखामध्ये तो पुढच्या मशिनरी घेणार आहे. त्या लाह्या तयार झाल्यानंतर वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये बनवायच्या, वेगवेगळ्या नावाने ते पॅकिंग करायचं आणि 5 रुपयापासून ते 20 रुपयापर्यंत त्याची पॅकिंग करायची आणि त्याचं मार्केट करायचं. त्याला तिथं साईबंधू मसाले म्हणून त्याचे ते मित्र आहेत, ते त्याला सहकार्य करतायत. ते म्हणतात माझा मसाला ज्या गाडीमध्ये जातो, ज्या दुकानांना जातो, तिथं सुद्धा हा पदार्थ विकला जातो. आता गाडीच्या कॅपॅसिटीनुसार ती गाडी भरल्यानंतर जर रिकाम्या जागेत तुझे ते पाऊस टाकले तर सहज ते ट्रान्सपोर्टेशन वाचतं. तर अशा पद्धतीने त्याने जो ॲक्शन प्लॅन दिलाय, प्रोजेक्ट रिपोर्ट दिलाय, त्यामध्ये त्याचा 3 कोटीचा टर्नओव्हर होणार आहे. आता 3 कोटीच्या टर्नओव्हरला 20 ते 25% जरी तुम्ही मार्जिन म्हटलं तर किती अमाऊंट होते मला सांगा. कुठल्या नोकरीमधनं कमवलं जातं, कुठल्या शेती उत्पादनातनं कमवलं जातं? फक्त आपण काय करतो, शेतातून उत्पादित केलेल्या मालाच्या पुढची विचार करत नाही. ती प्रेम आपली तिथे बांधून ठेवलेली, शेतावर माल उत्पादित करायचा आणि एखाद्या व्यापाऱ्याच्या माध्यमातून मार्केटपर्यंत पोहोचवायचा. पण त्या चेनमध्ये किंवा त्या साखळीमध्ये आपण एक भाग बनण्याचा प्रयत्न जर केला तर नक्की तुम्हाला शेतीपेक्षा उत्पादन जास्त मिळेल. शेतीचं अनिश्चित उत्पादन सोडता निश्चित स्वरूपाचं उत्पादनाकडे तुम्हाला वाटचाल करता येईल.
आज आपण म्हणतो की बा शेती परवडत नाही, ही संकल्पना आपल्या डोक्यातून काढायला पाहिजे. अशोक दादा, मी शेडनेट बनवलं 2 वर्षापूर्वी. मागच्या वर्षी शिमला मिरची आमच्या भगवानदादांनी पण खाल्ली. ती कमीत कमी मी 8 ते 9 लाखाची एका एकरला शिमला मिरची काढली. आणि कोरडवाहूमध्ये सुद्धा आपल्या याच्यामध्ये मकासुद्धा मी एकरी 45 क्विंटल काढला. तर एक आधुनिक पद्धतीने जर आपण शेती केली तर शेती परवडते. पण आपल्या इथे एकच आहे की बस कपाशी लावायची, दुसरं पिकच लावायचं नाही आणि आपलं शेणखत वगैरे काही टाकायचं नाही, रासायनिक खतं टाकायचे. अशा पद्धतीने जर का आपण केलं तर आपण मागेच पडणार आहे. तर काहीतरी जोडधंदा, आता जळगाव जिल्ह्याचा उद्योजक कक्षाचा मराठा सेवा संघाचा अध्यक्ष असल्यामुळे तर जोडधंदे तर पाहिजेच ना आपल्याला. कुक्कुटपालन झालं, आता साहेबांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं की जोडधंदा म्हशीपालन झालं, गाईचं पालन झालं, हे व्हायलाच पाहिजे. आणि आपल्या शेतकऱ्यांना खरोखरच 95% ज्या योजना आहेत सरकारच्या त्या माहीतच नाही. काय की सबसिडी किती मिळते, काय मिळते तर माहीतच नाही. याची आपल्याला अशा साहेबांकडून आपण खरोखरच मार्गदर्शन घ्यायलाच पाहिजे.
शिवाजी राजांच्या कथा ऐकतो, जिजाऊंच्या कर्तृत्वाच्या कथा ऐकतो, परंतु छत्रपती शिवाजी राजांनी जिजाऊंच्या प्रेरणेतून पुण्याच्या आजूबाजूची ओसाड जमीन सोन्याच्या नांगरानं कशासाठी नांगरली हा प्रश्न आमच्या समोर नाही. म्हणून आज पूर्ण समाज उद्ध्वस्त झालेला आहे. मी का खूप जास्त वेळ घेणार नाही, आमच्या संजीव भाऊने सांगितलं कमीत कमी वेळात आटपा, तेव्हा जास्त वेळ घेणार नाही. परंतु एकीकडे उद्ध्वस्त परिसर असताना या जगाचा खरा अन्नदाता शेतकरी आहे आणि आम्ही त्या शेतकरी कुटुंबातले आहोत. आमचं नातं त्या मातीशी आहे. म्हणून छत्रपती शिवाजीराजांनी जिजाऊंच्या प्रेरणेतून सोन्याच्या नांगरानं पहिल्यांदा पुण्याच्या आजूबाजूची ओसाड जमीन नांगरली आणि मातीला प्रतिष्ठा दिली. एकीकडे कोणी यावं आणि आम्हाला उद्ध्वस्त करावं, उभी पिकं कापून न्यावी अशी अवस्था असताना मातीला प्रतिष्ठा दिली आणि एक संदेश दिला, या माती श्रम करा, ही माती तुम्हाला उभी करेल. आणि त्या मातीतून अनेक श्रमातून अनेक माणसं उभी राहिली आणि हिंदवी स्वराज्य जन्माला आलं. म्हणून तुमचं आमचं अस्तित्व आहे. आज उद्योग क्षेत्राच्या माध्यमातून आबासाहेब बोलले, यापूर्वी राजमल सर बोलले की वेगवेगळे उद्योग ग्रामीण भागात उभे कसे राहतील. अहो, या जगातले सगळ्यात मोठे उद्योग या ग्रामीण भागातल्या उत्पादनातूनच निर्माण झाले आहेत ना, पण आम्हाला आमचीच ओळख नाही, आम्ही स्वतःला आरशातच पाहत नाही. मी एका गावाला गेलो, एक 10-12 वर्षापूर्वीचा विषय आहे, गंभीर विषय सांगतो सर. गेलो, एका कार्यकर्त्याची इच्छा होती, साहेब आमच्या घरी चहाला या. त्याच्या समोर एक घर होतं. मी बसलो तर त्या घरावाल्यांनी सांगितलं की बा तुम्ही सगळे आल तर माझ्याही घरी या. म्हणलं नाही, तुझ्या घरी चहा कधी घेऊ आपण, त्यांच्याकडे जाऊ. मी त्यांच्याकडे गेलो सर. मी त्या कार्यकर्त्याला म्हटलं तुम्ही का नाही म्हणता त्याच्याकडे जायचं? म्हणजे साहेब तो वेडा झालेला आहे. म्हणलं मी नक्कीच जाणार त्याकडे. तिथं बसलो, त्यांनी सांगितलं साहेब बरं झालं, मला कोणीच या गावात भेटत नाही, सगळे वेडे समजतात, पण साहेब मला माझ्या मुलाचं लग्न करायचं आहे. नक्की म्हणलं नक्की तुझ्या मुलं शिक्षण, म्हणजे माझा मुलगा तहसीलदार झाला साहेब. त्याच्या मुलांनी BSc केल्यानंतर नोकरीसाठी प्रयत्न केले, विविध परीक्षा दिल्या आणि परीक्षेत तो अपयशी ठरला आणि एक दिवस बडनेरा स्टेशनच्या खाली रेल्वे खाली तो मरून गेला. तेव्हापासून तो बाप वेडा झाला होता. मी बसलो, त्याचं सांत्वन केलं, म्हणलं बाबा हे सगळं आयुष्यात होत असतं. आणि त्यानंतर 5-6 महिन्यांनी पुन्हा त्या गावातून जाताना म्हणलं चला त्या बाबांना भेटू, तर त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं त्या बाबांनी सुद्धा आत्महत्या केली आहे. साहेब ही प्रचंड अस्वस्थता या ग्रामीण भागामध्ये आहे. म्हणून ग्रामीण भागातला सर्वसामान्य माणूस ज्याच्या हातात प्रचंड ताकद आहे, कुवत आहे, कर्तृत्व आहे, अशी माणसं उभी राहिली पाहिजे आणि अशी माणसं उभी करण्यासाठी सगळी मंडळी इथे आलेली आहे.
मित्रांनो, तुम्ही बघा, आपले आईवडील म्हणजे पूर्वज 50 वर्षापूर्वी शेती करतच होती आणि आजही करतायत. पण 50 वर्षापूर्वी जे शेतामध्ये लाकडी नांगर चालत होते, आज चालतोय का? मोठा प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे. आज या केमिकलमुळे काय झालेलं आहे? 1971 मध्ये भारतावरती मोठा दुष्काळ पडला आहे आणि दुष्काळ पडल्यानंतर आपण भारत देश अमेरिकेहून गहू मागवला आणि त्यावेळेला अमेरिकेने आपला विचार केला, खास भारताला जर नमवायचे असेल तर ही संधी आहे आज. आणि त्यांनी आपल्या देशामध्ये केमिकल पाठवलं आणि या केमिकलमुळे आपण वापरायला लागलो आणि त्या दिवसापासून बघायला लागलो आपण तर आपल्या जमिनी कडक व्हायला लागल्यात. म्हणून लाकडी नांगर गेला, लाकडी नांगर गेला, नंतर कालांतराने लोखंडी नांगर आला, लोखंडी नांगर सुद्धा गेला, 100 नंबरीने त्यावेळेला लागत होते तो पण गेला. आणि आज तुम्ही आम्ही आज ट्रॅक्टरने शेती करतोय, ट्रॅक्टर वापरतोय, पण याच्याच उन्हाळ्याच्या काळामध्ये म्हणजे फेब्रुवारी मार्च मध्ये शेतकऱ्याचा नांगरतो आपण ट्रॅक्टरने, तो ट्रॅक्टरवाला सुद्धा म्हणतोय, साहेब तुमच्या शेतामध्ये आता ट्रॅक्टर लागत नाही, म्हणून पाठीमागे आपण काहीतरी वजन ठेवतो, दगड ठेवतो. मित्रांनो, अशी जर आपण शेती 5-10 वर्ष पुढे केली तर आपल्या शेतामध्ये ट्रॅक्टर लागणार नाही, काही लागणार नाही, तर आपल्याला जेसीबी आणावं लागणार आहे. तर जेसीबी आणून आपल्याला शेती परवडेल का? परवडू शकत नाही. त्यासाठी शेती कशी करायला पाहिजे? 50 एकर शेती करू नका, फक्त 5 एकर करा, फक्त व्यवस्थित करा. म्हणून तुम्हाला एक उदाहरण सांगतो. 50 एकराहून 50 वर्षापूर्वी ज्याच्याकडे 50 एकर शेती होती, त्याने फक्त शेतीच्या जीवावर 50 एकरच्या दिवशी 50 एकर शेती घेतली. असे आपल्या गावात किती लोक आहेत? बोटावर मोजण्यासारखे असतील, बोटावर मोजण्यासारखी. पण 50 वर्षापूर्वी ज्याच्याकडे 50 एकर शेती होती, आज 5 एकरवर आलेले आहेत. असे किती लोक आहेत? 95% लोक आहेत. म्हणून तुम्हाला मी सांगतो, शेती कशी करायला पाहिजे. केमिकल विहिरीत करा, केमिकल टाकू नका, युरिया टाकू नका, डीपी टाकू नका. का याच्यामुळे आपली जमीन खराब व्हायला लागल्या आहेत. तर आधुनिक पद्धतीने शेती ही करा.